श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी. तर मंडळी, ज्यांना कोणाला स्वामी चरित्र सारामृत वाचणं शक्य नसेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणं शक्य नसेल, तर अशा लोकांनी दररोज फक्त हे ऐका. संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत पारायणाचं फळ तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातली सगळी दुःख संकट ही दूर होतील. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती अक्कलकोट निवासी श्री Swami Samarth महाराज की जय. ओम श्री Swami Samarth. श्री अक्कलकोट स्वामी स्तुती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम गणेशा मंगलमूर्ती, तुझ लागी एक विनंती, तू करुणी कृपादृष्टी पाही मजकडे दयाळा. करता प्रथम वंदन, कार्य जे हाती घेतले जाण, ते पूर्ण सहजे होये निर्विघ्न, हे मी पामर जाण तसे तूच तो. माय शारदा होता प्रसन्न, सहजेशी लाभे विद्याधन, मुका बोले अमृत वचन, पांगुळ चढे पर्वत. माते तुझी कृपा होऊ दे, काव्य प्रतिभा लाभू दे, स्वामी स्तोत्र पूर्ण होऊ दे मज हातूनी माऊली. भावे वंदितो सद्गुरुनाथ, एक विनंती तुम्हा प्रत, तुम्ही पूर्वामणीचा हेत, देऊनी शुभाशिष तो. सद्गुरु हेच एक पद, गुरुतत्व ते एक अभेद. अक्कलकोट Swami Samarth सेवा सादरे स्वीकारा. दत्तात्रयांनी जगदोद्धारा, श्रीपाद वल्लभ प्रथम अवतारा, नरसिंह सरस्वती तो दुसरा, असे घेतला भूलोकी. अवतार्य कार्य पूर्ण होता, निरंजनी वी गेले मागुता. श्री गुरुचरित्री ती कथा असे वर्णिली उत्तम. पुढे ते कलियुग आले, लोक धर्मभ्रष्ट जाहले, स्वधर्माशी विसरून गेले, वाढला अनाचार तो. साधूंचे करण्या रक्षण, दुष्टास करण्या शासन, अनेक धर्म संस्थापन करण्या घेईन. अवतार हे गीता वचन आठवून केला सद्गुरूंनी. आता नवा अवतार घेऊन भक्ती कल्लोळ वाढवू. बसते आता कर्दळीवनात स्वामी समाधिस्थ. वारुळ देहाभोवती जमत समर्थ एक महा थोर ते. वेळ येता प्रकट दिनाची, लाकूड तोड्याची योग्याची वेळ. कुऱ्हाडी पडली एका मोडली क्षणात आला भावसमाधी. लाकूड तोड्या काकुळती म्हणे अपराध घाला पोटी. स्वामी म्हणती तयाप्रती तू तर एक निमित्त, पूर्वजन्मीचे पदरी पुण्य म्हणून तुला घडले दर्शन. या अवतारी आम्हा लागून तूच पहिला पाहणारा. महादारण्य ते सोडून काशी महा हरिद्वार पाहून पवित्र गंगा स्नान करून आले देवगावात. तेथ स्थापुनी निज पादुका बोध केला ग्रामस्थ लोका. वाढविले त्या नाम लौकिका गावाच्या स्वामीरायांनी. देवलग्रामीच्या पादुका दर्शन करिता होतसे पापक्षालन, ब्रह्महत्या पापमोचन देई सद्गती स्थान ते. हैदराबाद ते यवनपूर पुढे पाहिले ग्राम राजूर. तेथ निवास केला चंचल भारती म्हणून. गोदावरीच्या तटा आले मंगळवेढ्यात स्वामी राहिले. पंढरपूर ते पाहिले आले अक्कलकोटात.
स्वामींनी असता मंगळवेढ्यात नाना लीला केल्या अद्भुत. उद्धरिले भाविक भक्त भक्ती मार्ग लावुनी. वी अंगणी एक गाय परिणती दूध देय. स्वामी म्हणती का ग माय दूध न देसी धन्यास. स्वामी आज्ञेन गाय दुभती झाली ती विप्राप्रती. दैन्यहरण झाले शेवटी धरितो स्वामी चरणास. बसप्पा नामे कोणी भक्त संसारी त्याचे विरक्त चित्त. तो राहे सदा स्वामी सेवेत मागे पुढे दिन रात. तया नेऊनी अरण्यात सर्परूपे सुवर्ण देत. दैन्य त्याचे हरुणी समस्त केली कृपा तयावरी. अक्कलकोटास स्वामी येता थांबले खंडोबा मंदिरात. महमद रिसालदार तयास पाहता झाला प्रथम तो. चिलिमाचे झाले निमित्त चमत्कार पाहिला अद्भुत. तोबा तोबा त्याने म्हणता धरले चरण स्वामींचे. चोळप्पा आणि स्वामींचे नाते होते जन्मोजन्मीचे. म्हणून वास्तव्य तयांचे घरी कृती श्री स्वामी समर्थ. चोळप्पाचे त्यास नास लोक येती श्री दर्शनास. दर्शन सुखवेती सकलास महाराज श्री स्वामी समर्थ. ज्याची त्याची ऐहिक मागणी तरीही स्वामी ती पुरवणी. लोकभक्ती मार्गा लावणी करती लोककल्याण. स्वार्थ तोची प्रपंच आहे, निस्वार्थ तो परमार्थ आहे. समजावणी सांगती पाहे स्वामी सकल लोकांस. प्रपंच करावा नेटका, नको तो फाटका तुटका. प्रपंची जागोजागी धोका, रहावे सदा सतर्क. खा प्या रहा सुखात, असू द्या तुम्ही प्रपंचात. एरी चित्तात तो भगवंत ठेवावा अंतरसाक्षी. असा हा स्वामी बोध रोकडा, भक्तीनं तो भगवंत जोड. विवेके ते उपाशी तोडा, नका विसरू भजनास. ही स्वामींची शिकवण लोकास ती पटे म्हणून. सर्वश्रद्धे सहित ते धरती चरण शरणागत भावाने. अनन्य भक्ती स्वामींवरी ठेवून जे पूजती खरी. योगक्षेम त्याचा सर्वतोपरी चालवती श्री स्वामी समर्थ. सश्रद्ध मालोजींच्या मनी दर्शन इच्छा जागता जनी. दत्त म्हणून तेच येऊनी उभे राहिले महाराज. तो पाहुणी चमत्कार मालोजी लीन चरणांवर. करी भाव पूजा सुंदर म्हणे स्वामींची. स्वामी पदावर लीन राजा तैसेची मग झाली प्रजा. आनंद झाला महाराजा सुखावले अंतरी. जे जे आले स्वामी शरण तयांचे केले उद्धरण. कुणाचा गर्भ दंभ हरण कुणा अनुभव प्रचिती. विठ्ठल भक्त येता जवळी तयासी दिसे मूर्त साव. रूपात त्याने पाहिली मूर्ती विठुरायांची. विष्णुबुवा ब्रह्मपद मागती विंचू दिसले त्या स्वप्नात. विंचूनी मी नाही अलिप्त हेची सांगती ब्रह्मपद. शंकररावांचे मरण चुकविले, रावणांचे विष उतरवले. मृत बालका जिवंत केले स्वामी समर्थ रायांनी. विठाबाई ती पाटलीन 40चे शिजवी अन्न. ते 400 लोकांस पुरविणी दाविली किमया स्वामींनी.
जो मायावरी विसंबला त्याचा भार आम्ही वाहिला. या सिद्ध करुणी बोला दावीत स्वामी स्वतःच्या. बाळप्पा नामे एक भक्त शुद्ध निर्मळ त्यांचे चित्त. तो सेवेकरी होऊनी रत झाला श्रीचरणांशी. कानोळे गावचे निमित्त जेवविती निज भक्ता. भेटविली साक्षात अन्नप्रसाद अन्नपूर्णा. चिंतोपंत कृष्ण विष्णू भक्त तुलसी अर्पिती विष्णुप्रत. पूजदारात स्वामी आले परमभाग्याने. स्वामी मानुनी नारायण केले त्यांनी भावपूजन. म्हणती स्वामी तव चरण लाभावे नित्यपूजना. भावभक्तीचा ओळखीला चरण हवेत पूजेला. पदचिन्ह उमटुनी पाटाला गेले स्वामी राजते. विष्णू स्वामी दोन्ही एक भिन्न रूपे तत्व एक. श्री स्वामींचा वैकुंठ नायक हाच होता सांगावा. भक्त पडता संकटात हाक ऐकुनी धाव घेत. अति हळुवार त्यांचे चित्त वात्सल्य भाव मातेचा. लक्ष्मण कोळ्याचे गलबत बुडत असता सागरात. स्वामींनीच देऊन हात गलबता सवेत तारिले. अंधभक्ता देऊनी दृष्टी वेद चर्चा करविली मोठी. बाळे जिंकिले विप्राप्राती त्या विवाद स्पर्धेत. ती पाहुनी स्वामी किमया शरणांगत ते झाले पाया. म्हणती स्वामी सद्गुरुराया अपराध पोटी घाली बा. एका आवडीचे भक्त तीन आले स्वामींचे घेण्या दर्शन. हरिपंडित गजानन जेव्हा अक्कलकोटात. अंतरीचा पाहुनी भाव तिघास तीन ठेवली नाव. शिवराम मारुती नाव ठेविले हरिभाऊंना. हरिभाऊंचे पूर्वसंचित त्यांनी जोडिले स्वामी समर्थ. नाम मिरवणी स्वामी सुथ सागरी मठ उभारिला. मठी नित्य पूजा आरती स्वामी लीला लोकां सांगती. समर्थांची वाढविली कीर्ती प्रचार कार्या करुणी. जीवास्वचे होय ज्ञान तेची त्याचे घोर अज्ञान. त्या अज्ञानाची आत्मज्ञान अंतरीचे झाळोकते. स्थिर बसुनी ध्यान लाविता हेची डोळे मिटुनी अंत पाहता. हृदयीची दिसे देव आत्माराम रूपाने कळावया गोष्टी. करावी लागे अनन्य भक्ती भक्ती मार्गेचे तो श्रीपती. भेटती जीवा स्वामी समर्थ जाधवरावांचे मरण सहजीची दयाघन. चुकविले वृषभास ती मुक्ती देऊनी. अद्भुत लीला दाविली एक यवन. स्वामी सेवेसी सदा सादर शुद्ध निर्मळ त्यांचे अंतर दृढ निष्ठवान तो. त्याच पादुका दिल्या पूजना तेने भक्त जोडले नाना. अनुनी जोडिले श्रीचरणा व्हावया लोक कल्याण. पीर साहेब नाव ठेविले अक्कलकोटी प्रसिद्ध केले. स्वामी राया ते तव उद्धारिले सवे घेऊनी आपुल्या. स्वामी ते पुत्र प्राप्तीसाठी लिंगायत श्री सहडूक देती. ती जाहली प्रसाद त्यागती घेतला प्रसाद जुसरीने. तिने प्रसाद स्वीकारिला पुत्र लाभ तिला घडला. स्वामी किमया सामान्याला कशी कळावी ती सांगा. मनी विकल्प जेव्हा आला एकाने तो प्रसाद त्यागिला. दुजाने श्रद्धा भाव बक्षिला झाला धनी लाभार्थी. स्वामी सूत नेमाल्यावरी कोण गादीचा अधिकारी. पुसता आठवती काकूबाईचा दादास.
तुझ्यास्तव म्हणती मोत्याच्या स्वामी निजांतरी, मोर पाखरा पुत्र दुसरा मोर पाखरा चारा आहे पहा ठेविला. पादुका लावणी त्याच्या शिरी केला तो उत्तराधिकारी. तेने ही सेवा निरंतरी केली दृढ भावाने. स्वकृतीतून स्वामींनी बोधिले पुराणिका लागोनी, गादी दगड एक मानुनी दावली अवस्था योग्याची. संत बाह्यरंगी न पहावे तया अंतरंगीने जाणावे, श्रेष्ठ ते जाणून घ्यावे जाणावी ती योग्यता. सामान्यास धनाची तहान कोणा हवा मान सन्मान, स्वामी समर्थास मात्र तहान खऱ्या भक्ती प्रेमाची. चिमी नामे बालभक्त पित्यासवे दर्शनास येत, तीज आवडती स्वामी समर्थ स्वामी स्मरण करीतसे. तिच्या हातचे पाणी पिण्या पाणी स्वामी आले तिच्या अंगणी, पाणी पेऊनी तांब्या त्यांनी दिला ढकलून विहिरीत. स्वामी म्हणती उडी मार तांब्या घेऊन ये बाहेर. कृती चिमीने केली सत्वर भक्तवत्सल पाठीशी. पोटशुळाने भक्त पीडला स्वामी चरणी सोयीस्करपणे विसरला. नवस केला अनुभव प्रचिती पेढ्याचे झाले ते निमित्त. स्वामी काय बोध देत मानसे लबाड विसरतात गरज सरता आम्हास. भक्ती असावी ती चोख शुद्ध व्यवहार तो रोख, ओळखा शब्दांचा रोख करा भक्ती रोईकडी. आणि अनेक भक्त येती जाती सागरी जशी भरती ओहोटी, थोडेच निष्ठावान टिकती घेता परीक्षा त्यातुनी. स्वामी जरी का रागे भरती जरी धपाटा पाठी घालती तरी आधाराचा आत देती हात कुंभारा सारखा. अनन्य भावे जाता शरण श्री चरणास होता लीन. भक्तांचे करीती रक्षण पाठी राखा स्वामी राया. ज्याची भक्ती रे निष्काम त्याचा चालविती योगक्षेम, स्वामी देती त्या विश्राम ऐसा भक्त निजपदा. स्वामी समर्थ दत्तावतार पूर्ण ब्रह्माच परमेश्वर, त्यांचा महिमा अपरंपार मी काय पामरे वर्णावा. शालिवाहन शके 1800 बहुधान्य संवत्सरेस खासे, बहुमार चैत्र कृष्ण पक्षे केली अवतार समाप्ती. लौकिक दृष्ट्या स्वामी समर्थ जरी का झाले समाधिस्थ तरी ते चैतन्य रूपात आहेत भरले चराचरी. ज्या ज्या स्थळी जाई हे मन तेथ घडावे स्वामी दर्शन. पाहता अंतरी डोकावून तरी स्वामी ओळखा. साध घालवी स्वामी प्रती आठवून ती वात्सल्य मूर्ती. श्रद्धा पाटावरी घुमटी मूर्ती बसवावी पूजना. शुद्ध भक्ती जल घालुनी करावे पद प्रक्षालन. भाई टिळा लावून पुष्पमाला घाला गळा. अहंकार धूप जाळावा प्रेमाने नैवेद्य भरवावा. अनन्य भावे ओवाळावा देह स्वामी चरणास. हात जोडून करावी प्रार्थना विसरण व्हावा तुमचा म्हणा. नित्य स्वामी माझे म्हणा ओढ तुमची लागावी. नित्य तुमची सेवा घडावी आधी व्याधी दूर सरावी. लक्ष्मी ती घरी राहावी नारायणा तू जसवे. तू होऊनी मायबाप दूर करी रे संसार ताप. पुण्य घटो पाप घटो पाप जन्म सार्थकी लागावा. आम्ही भक्त मूढ अज्ञानी, आलो शरण तुमचे चरणी. करावी जीव उद्धारणी, बोधामृता पाजुनिया. तव कृपेचा विंजनवारा, सुख उदे दया सागरा. हेची मागणे जगोद्धारा, तुझी आपदी आमुचे. तू पाठीराखा होऊनी, करीबा आमुचे संरक्षण. आम्ही तुझ्या पायी लीन, झालो अनाथ रक्षका. आता श्री चरणी विनंती, स्वीकारुणी ही स्तवन स्तुती. कृपा करावी मजवरती, हेची मागणे दातारा. ही श्री स्वामी समर्थ स्तोत्र पठन करतील जे जे भक्त, तयांचे पुरवून मनोरथ करावे स्वामी कल्याण. वेडी वाकुडी आमची सेवा, स्वीकारुनी द्यावा मेवा. तव कृपेचा स्वामी देवा, हीच प्रार्थना करतसे. तुझे नाम निरंतर मुखी असावे सुंदर, जेनी हाच भवसागर जाऊ आम्ही तरोनिया. नाम घेता स्वामी स्वामी, काही न पडावे बा कमी. सुख शांती रहा धामी, हेच द्यावे वरदान. अकलेचा करू कोट, तुझ ठेवू रे हृदयात. चित्त रमो अनुसंध भावतारका तुझ्या. तव नामाची लागता गोडी, तुटे जन्म मरण बेडी. सुरे असंख्य कोडी, कृतार्थ होई जीवन. गोविंद तनय हात जोडुनी, सांगतसे कृपादान. स्तोत्र घ्यावे मान्य करून, चरण सेवा स्वीकारा. श्री Swami Samarth. इति श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. सद्गुरु श्री Swami Samarth महाराज की जय.